नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत पंधरा ऑगस्टसाठी अतिशय सोपे आणि सुंदर मराठी भाषण. तिरंगा डौलाने फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा. तिरंगा डौलाने फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा. भारत भूमीच्या पराक्रमाला आमुचा मानाचा मुजरा, आमुचा मानाचा मुजरा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, आदरणीय मुख्याध्यापक, गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. आज पंधरा ऑगस्ट आहे. आपण देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. हा सर्व भारतीयांसाठी खूप आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट हाच तो दिवस आहे जेव्हा देशाला ब्रिटिशांच्या अनेक वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्ती मिळाली. ब्रिटिश राजवटीच्या अत्याचारातून देशाला मुक्त करण्यासाठी शेकडो स्वातंत्र्य सैनिकांनी आपले प्राण अर्पण केले. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधीजी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, मंगल पांडे, राजगुरू, सुखदेव, बाळ गंगाधर टिळक, लाला लजपतराय, पंडित नेहरू यासारख्या अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी महत्त्वाचे योगदान दिले. त्या सर्व महान स्वातंत्र्य सैनिकांना नमन करण्याचा आणि श्रद्धांजली अर्पण करण्याचा हा दिवस आहे. मित्र हो, पंधरा ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. हा आपल्या मनात स्वातंत्र्याची भावना जागृत करतो, आपल्या देशाबद्दल आदर आणि आपुलकी वाढवतो. चला आपण सर्वांनी एकत्र येऊन देशासाठी कार्य करण्याचा संकल्प करूया. देशवासियांच्या कल्याणासाठी आपले जीवन समर्पित करूया.
शेवटी मला म्हणावेसे वाटते की भारत माता तेरी गाथा, सबसे ऊंची तेरी शान, सबसे ऊंची तेरी शान, तेरी शान. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन सुंदर भाषणासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.